राजेशजी, आमदार की खासदार?
खासदारच. आजपर्यंत मी जेवढ्या निवडणुका लढलो त्या निवडणुका मी जिंकलेल्या आहेत. त्याच्यामुळे आज जी निवडणुकी मी जी लढतोय, आमचे आमदार लोकनेते हितेंद्र ठाकूर, राजू नाना, आदरणीय बळीराम जाधव साहेब, माजी खासदार चेअरमन राजेंद्र पाटील साहेब, त्याचप्रमाणे काशीनाथ दादा, आमच्या पक्षाच्या माजी मंत्री मनीषाताई निमकर, हे सर्व वरिष्ठ, त्याचप्रमाणे संपूर्ण तालुक्यांचे तालुका अध्यक्ष, पालघर तालुका अध्यक्ष आहेत आमचे दोन आहेत, प्रभाकर पाटील, नागेश पाटील आहेत. त्याच्यानंतर डहाणूचे आमचे अरुण निकोले आहेत, तलासरीचे जरा हिरम आहेत, हिरीम, राजेश हिरीम, मोखाड्याचे अध्यक्ष आमचे आहेत, जव्हारचे आहेत, विक्रमगडचे आहेत, वाड्याचे आहेत, असे आणि संपूर्ण जिल्ह्याचे उपाध्यक्ष, पदाधिकारी यांचं मला खूप मेहनत ते करतात. आमच्या वसई तालुक्यातले सगळे आजी माजी सगळे महापौर, उपमहापौर, नगरसेवक, सभापती, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच, बाजार समिती संचालक, असे खूप बँकेचे संचालक, त्याच्यामुळे पतपेढ्यांचे संचालक, असे खूप सारे आमची मोठी टीम आहे आणि ह्या सगळ्यांचं अगदी जोरात काम चालू आहे. सर्व पक्षीय लोकांचं मला सहकार्य, सर्व धर्मीय लोकांचं मला सहकार्य आहे. त्याच्यामुळे आज जे पालघर जिल्ह्यामध्ये वातावरण तयार झालेलं, माहोल तयार झालेले, लोक स्वतःहून मला भेटतात आणि एक चांगला लोकांमध्ये राहणारा, सहकार्य करणारा उमेदवार म्हणून माझ्याकडे पाहिलं जातंय आणि लोकांचा खूप माझ्यावर विश्वास आहे आणि त्याच्यामुळे माझ्या आजूबाजूला कोणी लोक दुसऱ्यांचा विचार करत नाही, त्याचं मला खूप समाधान वाटतं. त्याच्यामुळे हा विजय माझा निश्चित आहे.
प्रचाराची सांगता आज होते आहे. या प्रचाराची सांगता होताना तुमचा प्रचार कशा प्रकारे झाला होता?
आमचे नेते आप्पा, आमचे सर्व वरिष्ठ नेते, क्षितिदादा असतील, राजू नाना आहेत, काशीनदादा आहेत, राजेंद्र पाटील साहेब आहेत, बळीराम जाधव साहेब आहेत, आमचे सगळे महापौर, सगळे सभापती, आमचे जिल्हा परिषदचे सगळे जे सदस्य, हे सगळे आमची जे टीम आमची आहे, तालुका अध्यक्ष आहेत, जिल्हा उपाध्यक्ष आहेत, यांनी घरोघरी जाऊन प्रचार केला. आप्पा स्वतः प्रत्येक ठिकाणी फिरले, म्हणजे जव्हारमध्ये गेले, विक्रमगडमध्ये गेले, वाड्यामध्ये गेले, डहाणू, तलासरी, पालघरमध्ये गेले, वाड्यामध्ये गेले, वसईचा संपूर्ण भाग पिंजून काढला आणि लोकांना एक विकासात्मक दृष्टिकोनातून त्यांच्याकडे पाहतात. जो वसई विरारचा विकास झालेला आहे असा विकास लोकांना पाहिजे आणि ते लोकांकडे ते गेले, लोकांना ऐकायला गेले, लोकांनी त्यांना खूप सांगितलं, काही सजेशन दिली, काही मागण्या दिल्या आणि त्याच्यामुळे आप्पा गल्लीमध्ये फिरत राहिले आणि बरेचसे मंडळी जे वरिष्ठ इतर पक्षांचे ते हेलिकॉप्टरने आले आणि ते कुठेतरी एका ठिकाणी सभा घेऊन निघून गेले. लोकांच्या सुखदुःखाचं काय आहे? लोकांमध्ये जेव्हा आपण जाणार, लोकांचं जेव्हा त्यांच्या गोष्टी आपल्या कानावर पडणार, जाणता राजा कसा असतो, तो रयतेमध्ये गेला पाहिजे, रयतेशी बोलला पाहिजे, लोकांशी बोलला पाहिजे, तर त्याचं दुःख कळणार आहे.
हेलिकॉप्टरने आलं आणि तिथे बसले आणि लोकांना भाषण ठेवून निघून गेलं म्हणजे तुम्ही गृहीत धरता का लोकांना? गृहीत धरून चालत नाही. जमाने गेले. पूर्वी व्हायचं, एकत्र यायचं, 5-50 लोकांना बोलवायचं, त्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांशी बोलायचं आणि निघून जायचं. आता लोक दूध खुले राहिले आणि लोकांना पूर्ण कल्पना आहे का जो आमच्यामध्ये येणार त्याच्याशी आम्ही बोलणार, तोच आमचं सुख दुःख आम्हाला समजू शकतो, आम्हाला रिझल्ट देऊ शकतो. आणि आप्पांवर हा विश्वास पूर्ण या पालघर जिल्ह्यातल्या ग्रामीण लोकांना झालेला आहे. त्याच्यामुळे आज जो प्रचार आमचा पूर्ण आमच्या सर्व कार्यकर्त्यांची जीवावर झालेला आहे, त्याच्यामध्ये परिपूर्ण प्रचार आमचा झाल्यामुळे आम्ही त्या पद्धतीने आम्ही काम केलेलं आहे.
लढत कोणाशी होईल?
आमचे बघा,
महायुती की महाविकास आघाडी?
काही दिवसापूर्वी काही पत्रकारांनी मला प्रश्न विचारला की केंद्रीय मंत्री इकडे आले, आज पण एका पक्षाचे मुख्यमंत्री येतात, तर तुम्हाला काय वाटतंय? मी त्यांना सांगितलं, आमचा मुख्यमंत्री, आमचे पंतप्रधान विरारला बसतात, आमचे मंत्री हे सगळे आमचे महापौर, सभापती जे महानगरपालिकेचे आहेत, नगरसेवक आहेत, आमचे जिल्हा परिषद सदस्य आहेत, पंचायत समिती सभापतीचे सदस्य आहेत, आजी माजी सगळे पदाधिकारी, बाजार समिती संचालक, आमची जी टीम आहे ना, ही आमची मंत्री आहेत. आणि त्याच्यामुळे आम्ही इथे जे काम केलंय ना, हे खूप लोकांमध्ये 24 तास आम्ही जातो, 24/7. कोरोना काळामध्ये आम्हीच गेलो तेव्हा कोण नाही आलं, 1 कोटी लोकांना अन्नदान दिलं. कुठल्या पक्षाचा हा बघितला नाही. सेकंड वेव्हमध्ये आपण बघितलं की लोकांना ऑक्सिजन मिळत नव्हतं, रेमडेसिवीर मिळत नव्हते, आमचे नंबर व्हायरल झाले होते, कोणीतरी केले होते, आम्ही ते पॉझिटिव्ह घेतलं आणि त्या काळामध्ये आम्ही कलेक्टरना सांगून एक त्याचं सेंट्रलाइज सिस्टम केली, गुगल शीट ज्याला आपण म्हणतो, प्रत्येक रुग्णाचा आणि प्रत्येक हॉस्पिटलचा डाटा आम्ही घेतला आणि रोज आम्ही घेऊन बसायचो. कशासाठी? जसं आपण एखादं कॉल सेंटर असतं त्या पद्धतीने आम्ही कॉल सेंटर ओपन केलं. आम्ही सगळे मंडळी, आमचे कार्यकर्ते आम्ही बसायचो आणि डे टू डे अपडेट घेऊन प्रत्येकाला गाईड करायचो. त्याच्यामुळे जे काही लाखांवर कुठलं ते इंजेक्शन आहे ते गेलेलं, ते सुद्धा लोकांना प्रॉपर मिळालं, खूप लोकांचे जीव वाचले. हे काम आम्ही केलं. उलट जेव्हा कोरोना काळामध्ये लोकांना खायला मिळत नव्हतं त्यावेळेला रेशनिंग दुकानावर फक्त तांदूळ आणि डाळ पाठवली, आपण त्या जोडीला तेल सांगितलं, स्वयंसेवक संस्था सांगितलं, तेल पाठवलं, कांदे पाठवले, बटाटे पाठवले, मसाले पाठवले. त्याला विरोध केला लोकांनी, जे अपोजिशन आहेत ना त्यांनी विरोध केला का हे राजकारण करतात. अरे कोरोना काळ आहे, त्या कोरोना काळामध्ये राजकारण होतं, त्यांना सेवा करण्याची संधी होती.
तर हे जे विषय आहेत त्याच्यामुळे लोकांना पूर्ण कल्पना आहे की बहुजन विकास आघाडीचं नेतृत्व जे आहे लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर एक खूप महत्त्वाची व्यक्ती आहे आणि आमची संपूर्ण टीम आहे ती चांगली काम करतो. त्याच्यामुळे तुम्ही जे मला विचारलं की इथे कशा पद्धतीने तुम्ही काम करणार, निवडणूक कशा जाणार, जी लढत आहे ना आम्ही तो विचारच करत नाही.
लढत कोणाशी?
आम्ही रोज आहेत ना इथे लढणारे, जे आता लढायला आलेत ना त्यांच्यात लढतील, आम्ही पुढेच आहेत, आम्ही पुढे जाणार आहेत. त्याच्यामुळे आम्हाला चिंताच नाही. जसं रनिंगमध्ये आपण उतरतो त्याची तो प्रॅक्टिस करतो ना रोजची, तोच रंग पुढे जातो. प्रॅक्टिस महत्वाची आहे, काम महत्वाचं आहे. आम्ही वर्कआउट करतोय तसं आम्ही रोज वर्कआउट करतो, त्याच्यामुळे रेस लागली ना तर आम्हीच पुढे असणार आहे. बाकी कोण मागे येते ते बघतील, त्यांची आमची स्पर्धा अजिबात नाही.